छत्रपती शिवाजी
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
व्यवस्था नाही, दवाखान्याची व्यवस्था नाही, दळणवळणाचे साधनं नाही आपल्या नरखेडमध्ये.
रोडची व्यवस्था नाही आहे.
रोडची, हे रोडचे तुमच्या एरियातले बघा ना, आजच्या कंडिशन एवढी मोठी कॉलनी आहे रोडचे.
जेवढे बी माझ्याकडे हे अं, सदस्य लोकांच्या हर पार्टीचे प्रत्येकाने विनंती केली आहे, बा काही करा नको, त्या रोड पासून त्या खंतेच्या घरापर्यंत रोड बनवून द्या.
हो, बनवून द्या. हो,
हो म्हणतात, हात जोडतात, मतदान घेतात आणि कोणी इकडे येत नाही, कोणी करत नाही.
बरोबर आहे की नाही?
का- आता खंतेनं माहित नाही काय बिचारा कोणत्या देवाला हात जोडलं ते त्यांना आपल्या घरापासून त्या वगारच्या घरापासून तिथून जोडलं.
इकडचा विकास राहिला ना तसाच.
इकडचा विकास राहिला. मी त्याला म्हणणार होतो का तुम्ही कोणत्या देवाची पूजा केली आणि कोणता देव तुम्हाला प्रसन्न झाला.
बरोबर आहे. नाही, गोष्ट बरोबर आहे काका तुमची.
आणि इकडे आम्ही एवढा हात जोडून प्रत्येक मेंबरले हात जोडून बी अं, इकडे म्हणजे हा एवढाच रोडाची मागणी आहे आमची, लागत कोणती मागणी नाही याला का लक्षामध्ये त्या-
आता आम्ही याच्यामध्ये नरखेडचा थोडासा अभ्यास केलाय. जसं एम I D C झालं, शाळेची व्यवस्था झाली, दवाखाने तर आपल्या इथं आहेच नाही. बरोबर आहे.
नाही नाही हो,
एखादा इमर्जन्सी पेशंट येत असेल तर त्याच्यामध्ये त्याला व्यवस्थाच नाही आहे त्या पेशंटला इथं, का तो वाचू शकेल बा म्हणून, आहे की नाही?
हो, नाही.
तर अशा हिशोबाने अभ्यास करून या नरखेडचा थोडासा हे केला, जेणेकरून आपल्या नरखेड्यात काही ना काही याच्यामधलं पन्नास पर्सेंट तरी काम झालं पाहिजे या पाच वर्षात, आहे की नाही?
तुम्ही तुम्ही कोणत्या कोणत्या कडे आता मी सांगू का, मी आता ह- आ- अशी ओळख ओळखीच्या ठिकाणी मी बऱ्याचशा ठिकाणी मतदान केलं आहे, पण सगळे काही ढंगाचे नाही आहे.
कोणत्याच पक्षाकडून नाही काका, हे ज्या हो,
त्याला का लक्षामध्ये फक्त मतदानापुरते हात जोडायचे, पाया पडायचे, मग काही नाही.
मला सगळं मान्य आहे तुमचं. आम्ही बी वोटिंग केलं दोन हजार चौदा पासून, माझं पण मतदान पडत आहे, पण मला चेहरा नवीन पाहिजे, त्याच्यासाठी मी बाहेर निघालो आहे.
आला का लक्षामध्ये.
मी माझं मत, वैयक्तिक मत सांगत आहे.
दुसरी गोष्ट, ह्या ज्या गल्ल्या आहे, गल्ल्या हे बघा आमची समस्या, हा रोड कुठून त्या रोडापासून इथपर्यंत हा हा झाला नाही.
हा, हो हो
दुसरी गोष्ट, ह्या जेव्हा गल्ल्या पडल्या आहे प्रत्येक लेआउट इकडची गल्ली, इकडची गल्ली, इकडची गल्ली, अशा काहीतरी गल्ल्या पडल्या आहे.
हम्म हम्म
त्या गल्ल्याला पाठी पाहिजे, गल्ली नंबर एक, गल्ली नंबर दोन, गल्ली नंबर तीन.
बरोबर आहे. कॉलनी पडली आहे तर कॉलनी व्यवस्थित पाहिजे, स्टँडर्ड एरिया.
तो एम हे आपला एमेझॉनवाला येते काका म्हणजे याचा घर कुठं आहे म्हणजे साई मंदिरच्या मागं सांगितलं आहे, म्हणजे साई मंदिरच्या पुढे सांगितलं आहे. म्हणजे साई मंदिरच्या मागं, साई मूर्ती, साई मंदिरच्या पुढे हे बरेचशा लोकांना समजत नाही, समजत नाही.
नाही, बरोबर. एवढा मोठा नरखेड तालुका आहे काका, काही विकास नाही आहे. या विकासासाठी आम्ही बाहेर पडलो का नरखेडसाठी आम्हाला, आम्ही नाही नरखेड सोडून जाऊ शकत, पण नरखेडमध्ये काही ना काही परिवर्तन करू शकतो ना. काटोल जसं आज परिवर्तनाच्या याच्यावर आहे, विकासाच्या याच्यावर आहे, तसं नरखेड विकसनशीलच आहे, विकसित पण नाहीये.
हो हो हो.
बरोबर आहे. तर त्याच्या हिशोबानं आपल्याला बाहेर पडायचं आहे ना,
म्हणून हे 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 रोडची समस्या आणि ह्या पाट्या पाट्या लागल्या पाहिजे प्रत्येक.
इम्पॉर्टंट आहे.
का पक्षाच नाही पण दारूचा पोवा.
पानच्या टपऱ्या चालवा, क्लब चालवा, दारू चालवा, सट्टे चालवा.
हा,
यांना कसं आहे, निवडणुकीच्या तोंडावर पाचशे न मटण चारलं.
म्हणून ह्या कोणत्या पक्षातर्फे प्रचार नाही, संघटनेतर्फे प्रचार आहे का शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि आपल्या गावात येणाऱ्या युवा पिढीले चांगलं भविष्य भेटलं पाहिजे.
बरोबर आहे.
ज्याला खेळामध्ये भविष्य बनवायचं आहे, चांगले प्लेग्राऊंड भेटलं पाहिजे, चांगलं त्याला लायब्ररीत अभ्यास करून अधिकारी बनायचा आहे, एम पी सीची एक्झाम द्यायची आहे, यू पी सीची एक्झाम द्यायची आहे, हे त्याला सुविधा भेटली, लायब्ररीत चांगली पुस्तकं आले पाहिजे, चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे गावामध्ये.
हा, बरोबर.
जे डिग्रीपर्यंत जरी चांगलं शिक्षण भेटलं, त्यानंतर बाहेर गेला ते गोष्ट वेगळी आहे, पण ते शिक्षण तिथं भेट आणि एम I D C मध्ये चांगला रोजगार आला पाहिजे, चांगल्या कंपन्या आल्या तर.
काहीच नाही इथं.
फक्त इथं काय दोन नंबरचे धंदे आहे, बाकी याच्याशिवाय काही नाही आहे.
आता काहीतरी न- आपण बदलाव आणला पाहिजे ना.
नाही, नाही, बरोबर आहे ना.
आपण आता बदलाव आणला पाहिजे, त्याच्यासाठी तर आम्ही हे सगळं करून
सुरुवात आपल्यालाच करावं लागेल.
तुम्ही जे म्हणता तेच माझंही मत आहे.
हा, बस फक्त तुम्ही आमच्या याला सपोर्ट करा म्हणजे झालं.
कोणाला हेच आहे, हेच म्हणते ना, काय झाला नरका ग्रामपंचायत भीमा चांगली होऊन राहिले, जलादगडात दुरुस्त झालं, पूर्ण सावरगावात दुरुस्त झालं. इथं काय आहे? तिथं तरी पोरगी जलमली म्हणजे झालं, लग्न होईपर्यंत तिला शिक्षणाला बाहेर नाही जावं लागत.
नाही, बरोबर.
ते काटोल काटोल कुठं चाललं गेलं, पांढुर्णा कुठं चाललं गेलं,
सावरगाव. दुरुस्त झालं काय काय हे तुमच्या बरोबर पास झालं, कुठच्या कुठं गेलं.
ते पोरं आपले जो आता सगळे यंग पिढी आता समोर आली आहे.
म्हणून काकाजी प्रयत्न आहे, योग्य व्यक्तीने मतदान करा काकाजी.
ठीक आहे,
आणि तुमच्या माध्यमातून तुमचे जे असेल जवळचे तुम्ही
चांगला नवीन माणूस पाहा.
हा, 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 ठीक आहे.
त्यांना पण समजा.
हे असे रोड, हे रस्ते नरखेडचे, हे हे वार्ड मेंबर असे विकास करते नरखेडमधले.
मेंबरचे काम.
हे मेंबराचे काम आहे. यायला फंड पाहिजे, यायला निधी पाहिजे. कोणता निधी द्यावा यायले? कोणता विकास करणे? नाली नाही आहे इथं, रोड नाही आहे इथं. असा म्हणजे असं वाटलं वावरात चाललो.
नहीं पड़ता, शिक्षा के ऊपर कुछ नहीं, मेडिकल की सुविधा नहीं है, बच्चों को खेलने के लिए एक छोटा सा सड़क, कुछ भी ग्राउंड नहीं है कि एक सके कोई भी तो कुछ भी ऐसी चीज नहीं है अपने यहाँ.
कुछ भी नहीं है. नहीं है।
इसी के वजह से हमने एक जन जागृति अभियान शुरू किया है कि हंड्रेड परसेंट वोटिंग करो और अच्छे व्यक्ति को चुन के लाना है कि ये काम कर सके अब तो भी बस हमारा एक अभियान है, गांव के लिए कुछ अगर बोल सकते तो बोलो ना.
हाँ, बस। कर सके हाँ. ठीक है, ठीक है.
हॉस्पिटलची व्यवस्था नाही आहे. नरखेडमध्ये एम I D C असून रोजगाराची सुद्धा व्यवस्था नाही आहे. नरखेडमध्ये सिंचनाच्या बाबतीमध्ये अठरा गावे ड्रायझोन मध्ये गेलेली आहे. तसेच नरखेडमध्ये संत्रा, मोसंबी, कापूस, सोयाबीन अशा प्रकारचे अनेक खरीप पिकत होतात आणि याची खरेदी विक्री सुद्धा नरखेडमध्ये होत नाही. इथला कास्तकार इथे पिकून आपल्या अ, शेतमालाला व्यवस्थित भाव मिळून देत त्याकरिता हे नरखेडचे संपूर्ण मुद्दे आहे.
भाव नाही मिळत.
आपण याकरिता वाचा आणि संपूर्ण मुद्दे लक्षात घ्या आणि व्यवस्थित व्यक्तीला मतदान करा, जेणेकरून आपलं गाव हे समोर जाईल.
म्हणजे गावाची काय व्यवस्था झाली का सुविधा नाही आहे?
गावात सुविधा तर नाहीच नाही आहे, पण आपण आतापर्यंत जे काही वीस वर्षात पाहून राहिलो आहे तर आपल्या गावाचा विकास विकास होण्याऐवजी विकास ढासळून राहिलेला आहे.
बरोबर.
आपल्याला आता तुम्ही यंग पिढी आपल्याला समोर व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या नरखेडचा विकास करून दाखवायचा आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणून माझं हे म्हणणं आहे की तुम्ही लोक चांगल्या तत्परतेने काम करा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि कोणाला आपण आमदार करायचं आहे त्यांनाच योग्य निवडून द्या आणि आपण अपेक्षा ठेवू की जो कोणी आमदार आलेल त्यांनी हे काम केलंच पाहिजे.
तुमच्याकडे जेही आमदार येईन वोटिंग मागायसाठी त्यांना हे पॉम्पलेट आवर्जून दाखवा तुम्ही की बुवा हे आमचे मुद्दे आहे, हे सगळे मुद्दे आमचे, याच्यात तुम्ही काय काय करणार आहे आमच्यासाठी.
ओके. हो. काय काय करणार
जर नाही तर नेक्स्ट टाइम जेव्हा वोटिंग येईन तेव्हा आम्ही तुम्हाला ह्याच कागद दाखवत, म्हणून हे त्यांना आवर्जून सांगा.
ठीक.
म्हणजे कसं होईल की त्यांना पण कळेल की बुवा याचे काय मुद्दे होते आणि आपण काय घेऊन गेलो आणि आपण काय केलं. जो पण निवडून हा.
कारण की विकास काहीच नाही आहे आणि लोक सगळे वर्षातून ना दहा बारा कुटुंब बाहेर निघून चालले आहे.
बरोबर बरोबर.
अशी परिस्थिती याच्यानंतर यायला नको.
नाही, बरोबर. हे आपल्या खंडेलवाल लेआउट मध्ये अर्धे घर बंद पडले आहे.
म्हणून ही परिस्थिती आपण इथे- हा, ही परिस्थिती आपण इथेच थांबवायला पाहिजे आणि योग्य तो उमेदवार आपण निवडून आणायलाच पाहिजे.
नवीन व्यक्ती काहीतरी काम ते हे करा आणि थोडासा विचार करा.
ठीक आहे, हो.
पासून वीस वर्ष झाले, रोड नाही, काही नाही, तसाचा तसा रस्ता आहे. काही घरामागे ग्राउंड आहे, आहे जागा सुटली, पण काही एक साहित्य नाही तिथे, काही नाही, शैक्षणिक व्यवस्था नाही.
वीस वर्षापासून तुमच्या तुम्हाला काय फरक जाणवला?
काहीच नाही.
आमदार
ते आहे त्याच्यापेक्षा खाली चाललाय नरखेड.
हा, तर आता आपण काय, आपण त्याच्यात बदलाव केला पाहिजे की नाही केला पाहिजे?
केला पाहिजे.
तर आप- ह्या ह्या ह्याच गोष्टी आम्ही मुद्दे मांडले आहेत त्याच्यामध्ये की बुवा आपण काहीतरी नवीन काहीतरी घडवलं पाहिजे आणि हे त्यांना विचारा जे तुमच्या इथे येते का याच्यातलं तुम्ही कोणतं काम करणार आहे, हे त्यांना पॉम्पलेट दाखवून त्यांना विचारा.
येणारे ते काय कितीतरी हे गेले रेजी, ह्या रोड नाही झाला.
हा. तर आता ते आपण काहीतरी बदलवलं पाहिजे ना, काहीतरी नवीन काहीतरी केलं पाहिजे, नवीन कोणाला तरी हे दिलं पाहिजे, त्याला का प्रश्न विचारू शकू आपण, जो येईन त्यालाही हे पहिले विचारायचं का याच्यातलं काय करणार आहे तुम्ही.
दुसरं काय?
वोटिंग कोणाला करा, आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही.